पाठ्यपुस्तकातील कोऱ्या पानांचा प्रभावी वापर कशा प्रकारे करता येईल याबाबत शासन दरबारी भूमिका काय आहे हे आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आजचा हा व्हिडिओ. नमस्कार, Dhanyakumar Taralkar या यूट्यूब चॅनलवर आपले मी स्वागत करतो. विद्यार्थी गुणवत्ता विकास महाअभियान दिनांक 1 ऑगस्ट 2024 ते 31 ऑगस्ट 2024 शासनामार्फत हे अभियान राबवण्यात येत आहे. सर्वच पर्यवेक्षीय अधिकारी यांना शाळा भेटी करून ज्या बाबी पडताळणी करण्यास सांगितल्या असून त्यामध्ये मुद्दा क्रमांक 13 पाठ्यपुस्तकातील कोऱ्या पानांचा प्रभावी उपयोग या विषयाची वस्तुस्थिती नोंदवण्यात आदेशित करण्यात आलेले आहे. शैक्षणिक वर्ष 2023-24 पासून इयत्ता दुसरी ते इयत्ता आठवीच्या पाठ्यपुस्तकांमध्ये वह्यांची पाने समाविष्ट करण्याबाबत दिनांक 8 मार्च 2023 रोजी शासन निर्णय निर्गमित झाला. त्यानुसारच महाराष्ट्र राज्य पाठ्यपुस्तक निर्मिती मंडळाने एकात्मिक पाठ्यपुस्तकाची निर्मिती करत असताना त्यामध्ये माझी नोंद या अनुषंगाने कोरी पाने समाविष्ट केली. या पानांचा उपयोग विद्यार्थ्यांनी कशा प्रकारे करावा याबाबत बालभारतीने म्हणजेच महाराष्ट्र राज्य पाठ्यपुस्तक निर्मिती व अभ्यासक्रम संशोधन मंडळ पुणे यांच्याद्वारे परिपत्रक निर्गमित करण्यात येऊन काही उद्देश समोर ठेवून पाठ्यपुस्तकातील कोऱ्या पानांचा वापर अत्यंत प्रभावीपणे केल्यास दप्तराचे ओझे कमी होऊन विद्यार्थी नोंदीचा वापर करून स्वयं अध्ययन करेल, त्यामुळे त्याचे प्रत्याभरण व दृढीकरण होईल. विद्यार्थी स्वतःच्या शब्दामध्ये नोंद करेल व ती सवय त्यास जडेल. याकरता ही पाने उपयोगी पडतील. शिक्षकांनी दिलेली उदाहरणे, स्वतःचे मुद्दे, स्वतःचे सुलभ संदर्भ साहित्य माझी नोंद यामध्ये नोंदवता येतील. या पानांवर विद्यार्थ्यांनी विशेष नोंदी, अवांतर वाचनातून तयार झालेल्या महत्त्वाच्या माहिती, पाठाला अनुसरून वर्तमानपत्रे, नियतकालिके इत्यादी संदर्भाची माहिती विद्यार्थ्यांनी नोंदवू शकतो. तीच माहिती तो पुन्हा मुद्द्याच्या आधारे पुन्हा आठवणे त्यास सुलभ व्हावे याकरता ही पाने दिलेली आहेत. ही पाने अध्यापनाच्या या सवयीचा त्यांना पुढील इयत्तेत उपयोग पडेल, त्याचे स्वयं अध्यापन घडावे व त्याचा सहसंबंध इतर विषयांशी जोडता यावा. या पानांमुळे पालकांना शाळेमध्ये काय शिकवले हे या पानांच्या नोंदीवरून कळावे या उद्देशाने ही पाने दिलेली आहेत.
या पानांचा उपयोग कशा प्रकारे करावा याबद्दल या परिपत्रकामध्ये सांगण्यात आले आहे की सर्व विद्यार्थ्यांच्या नोंदी समान असल्याचा आग्रह धरू नये. विद्यार्थ्याने तारखावार वर्गात चर्चेदरम्यान उपस्थित झालेले महत्त्वाचे मुद्दे त्याच दिवशी नोंदवून घेण्याची सवय विद्यार्थ्यांना लावावी. वर्गात विद्यार्थ्यांना सुचवलेले अधिकचे प्रश्न नोंदवण्यासाठी या पानांचा उपयोग व्हावा. काही संदर्भाच्या अनुषंगाने विविध माहिती साहित्याची नोंद घेण्यासाठी तसेच वर्तमानपत्रे, माध्यमे इत्यादीद्वारे प्रकाशित झालेली अवांतर माहिती, पाठ्यपुस्तकाबाहेरील माहिती, आशयाला पूरक असणारी माहिती, अध्ययन अध्यापन वर्गात घडत असताना उपस्थित झालेले मनातील प्रश्न नोंद करण्यासाठी या पानांचा उपयोग करावा. वर्गातील आंतरक्रियादरम्यान घडलेले प्रसंग, शिक्षक किंवा विद्यार्थ्याने सांगितलेली घटना, प्रसंग, चित्राकृती, चित्रे, शालेय आकृत्या काढण्यासाठी उपयोग केला जावा. पाठाला पूरक असलेले मुद्दे लिहून ठेवण्यासाठी या पानांचा उपयोग व्हावा. या पानांवर पेन्सिलने कच्चे काम करता येईल. सूत्रलेखन, संबोध, गणिती प्रक्रिया, पाढे तयार करणे तसेच पडताळणी करण्यासाठी आणि नियम, सूत्रे, घटना, घटनाक्रम, आकृत्या, ओघतक्ता, प्रश्नांची नोंद, तुलनात्मक नोंदी, व्यावहारिक अनुभव, नाविन्यपूर्ण उपक्रम, स्वनिर्मित उदाहरणांची नोंद या पानावरती घेतल्या जातील. शब्दार्थ, प्रतिशब्द, संकल्पना, पर्यायी शब्द, वाक्प्रचार, जोडशब्द, म्हणी, भाषिक खेळ, भाषिक सौंदर्य असणारी वाक्य तसेच व्याख्या व उदाहरणे, महत्त्वाचे जोडशब्द, विरुद्धार्थी शब्द, समानार्थी शब्द, सुविचार, सुभाषित, ब्रीदवाक्य, भाषिक खेळ यांच्या नोंदी करण्यासाठी या पानांचा उपयोग करता येईल. इंग्रजी विषयातील शब्दांचे उच्चारण व देवनागरी लिपीमध्ये या पानांवर लिहून ठेवता येईल. सहसंबंध लावण्यासाठी, महत्त्वाच्या संकल्पना उतरवण्यासाठी, विस्तारित अर्थ नोंदवण्यासाठी या पानांचा उपयोग केला जावा. इयत्ता पहिली ते पाचवीसाठी रेखाकाम, ठसेकाम, चित्रकाम हे करण्यासाठी या पानांचा उपयोग करता येईल. एखाद्या विषयाच्या अनुषंगाने विद्यार्थ्यांना सुचलेल्या स्वतःच्या उदाहरणांच्या नोंदीसुद्धा विद्यार्थ्यांना या ठिकाणी विद्यार्थ्यांनी करणे आवश्यक आहे. विषयाचा सहसंबंध गृहकार्य लिहून घेण्याकरता या पानांचाही आपणाला उपयोग होईल. यासाठीच पाठ्यपुस्तकातील कोऱ्या पानांची प्रभावी उपयोग आपणास करावयाचा आहे. धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.